अतिक्रमणावर हातोडा. यवत या ठिकाणी सर्व महामार्गाच्या हायवेवरील झालेलं अतिक्रमण काढण्याचा कार्यक्रम गेले 2-3 दिवसापासून चालू आहे. आज हायवे मार्गामध्ये असलेले अतिक्रमण यवत बस स्टॉप या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने हातोडा मारण्यात आलेला आहे. या ठिकाणी प्रशासनाने कडक बंदोबस्तामध्ये सर्व अतिक्रमण काढायचं कामकाज आज या ठिकाणी चालू आहे. कुणाचीही गाई केली जात नाही अशा प्रकारे यवत हायवे रोडवरील सर्व अतिक्रमण काढण्याचं काम प्रशासन करत आहे. पुणे सोलापूर महामार्गावर जीसीबीच्या साहाय्याने सर्व अतिक्रमण काढण्याचं कामकाज या ठिकाणी चालू आहे.
पीछे का लगाया नहीं ना उसने, अब लगाया.
अतिक्रमण मोठ्या बंदोबस्तामध्ये काढण्यात आलेले आहे. या ठिकाणी पुणे सोलापूर महामार्गाच्या लगत असणारं अतिक्रमण, हे टपरे असतील, काही बांधकाम केलेलं असेल, ब्लॉकेज असतील, तर हे हायवे रोडच्या ड्रेनेज लाईनच्या शेजारी घातलेलं अतिक्रमण प्रशासनाच्या वतीने काढण्यात येत आहे. यवत या ठिकाणी पुणे सोलापूर महामार्ग दोन्ही बाजूने झालेलं अतिक्रमण हे हायवे नॅशनल हायवे प्रशासनाच्या माध्यमातून मोठ्या ताकदीने आणि या ठिकाणी परिस्थिती फार बिकट आहे. अनेक लोकांनी अतिक्रमण केलेले आहेत. हे अतिक्रमण काढत असताना अनेकांना दुःख होत आहे, परंतु शासनाने 2010मध्ये या अतिक्रमणधारकांना त्यांचा मोबदला देऊन अतिक्रमण हटवण्याचा प्रयत्न केला होता आणि ज्या ज्या लोकांचं अतिक्रमण झालेलं आहे किंवा जे स्थानिक लोक आहेत त्या लोकांना प्रशासनाने 2010ला ज्यावेळेस पुणे सोलापूर महामार्ग हा दुपदरी दोन पदरी करण्याचं कामकाज चालू होतं, त्या काळामध्ये त्या जागेचा मोबदला शासनाने दिलेला आहे आणि तरीही काही छोटे मोठे व्यावसायिकांनी आपले व्यवसाय अतिक्रमण करून सुरू केले होते, तर नॅशनल हायवे प्रशासन महामार्गाच्या माध्यमातून झालेलं अतिक्रमण काढण्याचं कामकाज चालू आहे. पुढे जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी मार्ग हा होण्याची मार्गावर असणारं अतिक्रमण पूर्णपणे काढण्याचं कामकाज शासनाने हाती घेतलेलं आहे. या अतिक्रमण काढण्याच्या संदर्भामध्ये पोलीस बंदोबस्तामध्ये हे अतिक्रमण काढण्यात येत आहे. या ठिकाणी सर्व झालेलं अतिक्रमण हे मोठ्या संख्येने काढण्याचं कामकाज चालू आहे. हा पुणे सोलापूर महामार्ग रोड आहे, यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे. या ठिकाणी हडपसरपासून ते यवतपर्यंत आता ही मोहीम चालू आहे. मागील काही दिवसापूर्वी उरुळी कांचन असेल, लोणी असेल, हे जावजीबाची वाडी असेल, कासुर्डी असेल, या भागामध्ये हायवेच्या कडेला असलेलं अतिक्रमण काढलं जात आहे आणि आज हायवेच्या माध्यमातून हे अतिक्रमण यवत या ठिकाणी काढलं जात आहे. पुणे सोलापूर महामार्गाच्या लगत असणारे जे अतिक्रमण आहे, छोटे मोठे व्यावसायिकांनी छोट्या टपऱ्या बाल लावून आपले व्यवसाय करत असताना आपल्या उदरनिर्वाहाचा प्रश्न आज त्यांचा संपुष्टात आलेला आहे. आज सगळे प्रशासनाने असलेलं अतिक्रमण काढून घेतलं आहे. ही परिस्थिती दिसून येत आहे तुम्हाला. हे लोक आहेत.
मला आता पैसे नाही, खायला नाही, आता काय करू?
दुकानावर काय आता काढून टाकलं का सगळं?
सगळं ठीक आहे, बघा की.
अरे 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 अरे, अतिक्रमण काढताना हे सगळं टपऱ्या वगैरे काढण्यात आलेले आहेत. जे ड्रेनेज लाईन आहे, ड्रेनेज लाईनच्या पाठीमागं जे छोटे मोठे व्यवसाय करणारे लोक आहेत त्यांचं ठेवलेलं आहे आणि जे अतिक्रमण तोडण्यात आलेलं आहे हे यांचा छोट्या मोठ्या व्यवसायातून उदरनिर्वाह करण्याचा व्यवसाय आज बंद झालेला आहे.
अतिक्रमणधारकांनी स्वतःहून आपलं पुढं असलेलं अतिक्रमण आणि पत्रा शेड वगैरे काय असेल तर ते स्वतःहून काढण्याची जबाबदारी घेतलेली आहे. कारण का तर JCBच्या माध्यमातून अनेक नुकसान होऊ नये या उद्देशाने ज्या ज्या गाळाधारक असतील, अतिक्रमणधारक असतील, यांनी स्वतःहून आपलं अतिक्रमण काढायचा प्रयत्न करत आहेत. काही वेळातच समोरच्या बाजू सोलापूर पुणे पुणे बाजूकडे सोलापूर बाजूकडे जाणाऱ्या या रोडमध्ये थोड्याच वेळात JCBच्या साहाय्याने सर्व अतिक्रमण हटवण्यात आलेलं आहे. परंतु काही लोक स्वतःहून आपण झालेलं अतिक्रमण तोडत आहेत, काढत आहेत. जेवढं जेवढं अंतर आहे तेवढं अतिक्रमण काढून घेण्याचा प्रयत्न हे करत आहे. नागरिकांनी स्वतःहून आपलं झालेलं अतिक्रमण काढत आहे या ठिकाणी. पुणे सोलापूर महामार्गावरील झालेले अतिक्रमण या साईडचे लोकांनी स्वतःहून आपलं अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न करत आहेत. JCBच्या साहाय्याने जर अतिक्रमण काढलं तर नुकसान भरपूर होते, त्यामुळं काही लोकांनी स्वतःहून आपलं अतिक्रमण काढत आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अलीकडल्या बाजूने सर्व अतिक्रमणधारक आपले आपले अतिक्रमण काढत आहेत.